झी मराठीवरील मालिका माझ्या नवऱ्याची बायको तुम्हा सर्वांना आठवतच असेल. या मालिकेने इतिहास रचला होता. काही वर्षांपूर्वी ही मालिका संपली आणि तेव्हापासून सगळे या मालिकेला मिस करत आहेत. पण आता आपल्या सर्वांसाठी खूप आनंदाची बातमी समोर आहे, कारण माझ्या नवऱ्याची बायको नाही तर माझ्या बायकोचा नवरा परत येतोय. तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे नेमकं काय आहे, तर मित्रांनो, आम्ही बोलतोय अभिनेत्री अनिता दातेचं नवीन नाटक माझ्या बायकोचा नवराबद्दल. अनिताने माझ्या नवऱ्याची बायकोमध्ये मुख्य भूमिका साकारली होती आणि आता ती या नाटकामध्ये मुख्य भूमिकात असणार आहे. हे नाटक तसं नवीन नाहीये. काही महिन्यांपूर्वी किरकोळ नवरे या शीर्षकाखाली या नाटकाचे पंचवीस प्रयोग झाले होते, परंतु तेव्हा ते जास्त यशस्वी झालं नाही आणि आता मात्र या नाटकाच्या नावात बदल करण्यात आला आहे आणि नवीन कलाकारांबरोबर हे नाटक पुन्हा रंगभूमीवर येतंय. या नाटकात अनिता दाते बरोबर सागर देशमुख आणि पुष्कराज चिरपुटकर हे दोघेही असणार आहेत आणि या तिघांची गट्टी चांगली जमेल यात शंका नाही. तर तुम्ही एक्सायटेड आहात का हे नाटक पाहण्यासाठी? नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन माहितींसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. झी मराठीवरील.